महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पाणंद रस्ता कामातील पाणी मुरतय कुठे? संकल्प शेतकरी संघटनेचे नितीन कदम यांनी केला सवाल. शासकीय लालफीतशाहीच्या धोरणांमुळे शासनाच्या शेत तिथे पाणंद रस्ता या योजनेचा फार फज्जा उडाला आहे. भातुकली तालुक्यातील पावसाळ्याच्या दिवसात तालुक्यातील पाणंद रस्ते चिखलमय झाल्याने शेतकऱ्यांना शेतात ये जा करण्यासाठी त्रास सोसावा लागत असतो. पाणंद रस्त्याच्या खडीकरणाची मागणी वारंवार करूनही समस्या सुटली नाही. प्रशासनाने गेल्या मध्यंतर काळात तालुक्यातील विविध शेताकडे वाटचाल करीत असलेल्या पाणंद रस्त्याची मंजुरी दिली. दरम्यान तालुक्यातील जसापूर परिसरातील वडाळा पुनर्वसन ते मोहबाबा मंदिर चौक पाणंद रस्त्याचे बांधकामांची मंजुरी मिळाली असता सुमारे रस्त्याचे बांधकाम दिनांक 30/6/2023 पूर्ण होणे बंधनकारक असताना अद्यापपर्यंत वाळवंटी भूभागाशिवाय तिथे काहीच बघायला मिळत नाही. या संदर्भात अधिकाऱ्यांना विचारणा केली असता निर्णय कार्य पूर्ण झाल्याची हमी त्यांच्याकडून मिळते. अशातच संपूर्ण गैरप्रकार नितीन कदम यांनी माध्यमांसमोर मांडला. पाणंद रस्त्याचा आराखडा तयार झाल्यानंतर पाणंद रस्त्याच्या विकासासाठी कार्यक्रम आखल्या गेल्या नसल्याने पाणंद रस्त्याची दशा पालटू शकली नाही. तालुक्यातील तसेच गावांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्यापासून शेतात जाण्यासाठी पाणंद रस्ते उपलब्ध आहेत, परंतु या देशाला स्वातंत्र्य मिळून इतकी वर्ष झाली तरी देखील या पाणंद रस्त्याची समस्या निकाली निघत नाही. ही खरी शोकांतिका आहे, अशा आशयाची प्रतिक्रिया यावेळी नितीन कदम यांनी दिली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विक्रम ढोके, अमरावती.
बैलबंड्या जायच्या, पण आज रोड एवढा छोटा केला त्यांनी. इथली जे नाली पाहिजे 2.5-3 फूट नाली नाही आहे, काहीच नाही, तालाला ताल नाही त्याचा. आता जर एखादं वाहन गेलं, बैलबंडी गेलं, ट्रॅक्टर, दुसरा ट्रॅक्टर आला तर तो म्हणजे इथं पलटी होऊन जायचा, मला तर एक नुकसान होईल, एखादं जीवितहानी होण्याचा इथे प्रकार सुद्धा होऊ शकतो. ते न हा याच्यात मी प्रशासनाला एक विनंती करतो प्रामाणिक, जर तुम्ही लवकरात लवकर या पांदन रस्त्याचा यांच्या कॉन्ट्रॅक्टर आणि तुमच्या PWD जे जे त्याचा बंदोबस्त नाही केला, आम्ही म्हणजे तुझ्या एवढा मोठं आंदोलन हे करू का? तुम्ही लक्षात ठेवा का आम्हाला काय म्हणता, आम्ही शेतकरी बांधव आहोत. मी पण एक शेतकरी पुत्र आहे म्हणून शेतकऱ्याची समस्या मी जाणून घेतो. मी ग्राउंडवर काम करतो, तसं तोंडोतोंडी काम नाही. हा सगळ्यात महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा भ्रष्टाचार बडनेरा मतदारसंघात झालेला आहे. इथले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी यावं, थोडंसं दाखवा त्यांना पांदन रस्ते 15 वर्षामध्ये किती पांदन रस्ते केले त्यांनी, ते दाखवा त्यांनी. हे गावकऱ्याची आग्रहाची विनंती आहे. या गावामध्ये म्हणा शेतकऱ्यांचे प्रश्न विचारा, फक्त भोपंजीपणा केलं चालते का?
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.